स्वामी समर्थ पाहून दुर्लक्ष करू नका संदेशासाठी तुमची निवड केली आहे जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप चमत्कारी गोष्ट गमावू शकता देवदूत तुम्हाला सांगत आहेत जी प्रतीक्षा संपली आहे आणि तुम्ही या आठवड्यात तुमच्या आयुष्यात काहीतरी अद्भुत अनुभव घेणार आहात जर तुम्हाला कोणतेही गंभीर आरोग्य समस्यामुळे त्रास होत असेल तर देव तुम्हाला त्यांच्या पवित्र मौल्यवान रक्ताने पूर्णपणे बरे करेल आणि तुम्हाला पुन्हा उठवेल हा संदेश लक्षपूर्वक पाच मिनिटे ऐका आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या संदेशला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी माझे ब्रह्मांड नायक असे टाईप करा स्वामी आज तुम्हाला सांगत आहे आज मला तुमच्याकडे यायला भाग पाडले आहे आता तुला काळजी करण्याची गरज नाही मी तुला जे सांगेन ते तुला करावं लागेल जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा तुम्हाला हवं तसे परिणाम नक्कीच मिळतील मजबूत कारणास्तव आज देवदूत तुमच्यापर्यंत हा देवी संदेश घेऊन आले आहेत जर तुम्ही हा मेसेज ओपन करून असेल तर ते तुम्हाला एका मोठ्या समस्येपासून वाचवेल जा ज्यांना हे चिन्ह देतील त्यांनी अनपेक्षित आशीर्वाद जबरदस्त प्रेम आणि तुमच्या मार्गावर येणाऱ्या विपुलतेसाठी तयार रहा देव तुमचे दुःख चिंता आणि समस्या दूर करेल आणि त्याऐवजी तुम्हाला चांगले आरोग्य आनंद आणि शांती देईल प्रिय देवा कृपया भीती आणि काळजीच्या सर्व खुना काढून टाका धरून राहून कंटाळाला बळ द्या तुम्ही अजूनही त्याच्या पाठीशी आहे देव म्हणतो जेव्हा तुम्हाला संकटे आणि अर्थ येतात तेव्हा आशा सोडू नका तुमची चिंता मला द्या आणि तुम्हाला प्रत्येक समस्येवर मार्गदर्शन करीन समाधान आणि शांतता प्रदान करीन दोन हजार चोवीसमध्ये जो कोणी तुम्हाला हानी पोचू इच्छित असेल किंवा तुम्हाला वेदना देऊ इच्छित असेल मी त्यांना फटकारतो प्रिय मुला घाबरू नका कारण देवदूत तुमचे संरक्षण आणि मार्गदर्शन करण्यासाठी अर्थक परिश्रम करत आहेत लक्षात ठेवा मी तुमच्यासोबत असताना कोणतेही तुमचे नुकसान करू शकत नाही माझ्यावर विश्वास ठेवा आणि नेहमी माझ्या देवी संरक्षणावर विश्वास ठेवा या आठवड्यात तुमचे आरोग्य संपत्ती आणि कौटुंबिक आनंदात बदल घडत जर तुम्ही मी दाखवलेल्या मार्गाचा उलंब केला तर तो मार्ग तुम्हाला जीवनातील योग्य स्थळी घेऊन जाईल जिथून तुमचे भविष्य उज्ज्वल आणि सोनेरी होईल जिथून तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण करू शकाल आणि फक्त आनंद आणि आनंद मिळवू शकाल जीवन तुम्ही शांततेने पुढे जाऊ शकता मी घोषित करतो की देव तुमच्या आयुष्यात काहीतरी आश्चर्यकारक कामगिरी करणार आहे तुम्हाला ओळीच्या मागच्या बाजूने पुढे नेत आहे तुमचा रिझ्युम तळापासून ढिगाऱ्याच्या वर जाईल आणि देव तुमचे शरीर मन आणि नातेसंबंध बरे करेल एक नैसर्गिक भाग बनतील आणि इतरांच्या जीवनाला स्पर्श करण्यासाठी तुम्ही माझ्या अलौकिक शक्तीचे चानेल व्हाल तुमच्या विश्वासावर ठाम राहा कारण प्रतिकूल परिस्थिती मी पडद्यामागे राहून देवी परिवर्तन घडवून आणण्याचे काम करत आहे देव म्हणतो चमत्कार तुमच्या जीवनात नक्कीच बदल घडवून आणणार आहे चमत्कारी ऋतूला सुरुवात करणार आहात जिथे प्रत्येक वेळी तुम्ही सर्व काही तुमच्या बाजूने होते तुमच्या मार्गावर असलेल्या आशीर्वाद आणि यशासाठी स्वतःला तयार करा क्षणार्धात तुमचे जीवन उलथून टाकण्याची माझी शक्ती कमी निघू नका म्हणतो मी ताबडतोब दरवाजे उघडू शकतो बदल घडवू शकतो संबंधसंचित करू शकतो आणि आशीर्वाद हस्तांतरित करू शकतो हा महिना संपण्यापूर्वी तुम्ही मला चमत्कार करताना पाहाल मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या आर्थिक तुमच्या आरोग्याबद्दल किंवा तुमच्या कुटुंबाबद्दल चिंतित असाल पण मी नेहमी तुमच्या बाजूने काम करतो हे लक्षात ठेवा म्हणतो तुम्ही तयार आहात का मला तुझे अश्रू दिसले अशी शंका कधीच नको तुझ्या हृदयातील वेदना मला कधीच कळत नाही तुम्ही प्रार्थना ऐकली गेली आहे आणि तू बोललेला प्रत्येक शब्द मी लक्षपूर्वक ऐकतो तुमच्या वेदनाकडे दुर्लक्ष होत नाही कारण मी सदैव हजर असतो तुम्हाला सांत्वन आणि उद्धार करण्यास तयार असतो जेव्हा जेव्हा तुम्हाला अस्वस्थ किंवा कमी वाटत असेल तेव्हा हे जाणून घ्या की मी देव तुमचे दुःख समजतो आणि तुमच्या वेदनांची मनापासून काळजी घेतो उपचार करण्याच्या विलक्षण शक्तीवर विश्वास ठेवा माझ्या प्रेमाने तुम्हाला अलिंगन द्या माझ्या उपचार कृपेने तुम्हाला उन्नती द्या आणि माझी उपस्थिती तुम्हाला तुमच्या प्रवासात आराम देईल तुमच्या आयुष्यात लवकरच घडणाऱ्या अचानक घडणाऱ्या आणि वित्त येत आहे आणि कोणत्याही मार्ग दिसत नसतानाही मी तुमच्यासाठी मार्ग तयार करेन मी तुमच्यासाठी एक अविस्मरणीय दार नक्कीच उघडत आहे तुमचे भविष्य परमेश्वराने आधीच नियोजित केले आहे त्याने तुमच्या जीवनावर आधीच दिलेल्या आशीर्वादासाठी आभार माना तो तुम्हाला एका सुंदर मार्गावर नेईल तुम्ही विजयाने चालाल स्वतःवर आणि तुमच्या जीवनासाठी देवाच्या योजनेवर नक्कीच विश्वास ठेवा श्री स्वामी समर्थ तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद